अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे गुरूचरित्र. या ओवीचा खरा अर्थ आज आपण जाणून घेणार आहोत. आपण सर्व दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना श्री गुरूचरित्र या पवित्र ग्रंथाचे महात्म्य माहितीच आहे. तसेच या पवित्र ग्रंथाचे श्री गुरूचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे म्हणजे ही सर्वश्रेष्ठ अशी आपण सेवा समजतो. तर बघा, जेव्हा तुमच्या मनात आले ना की मला गुरूचरित्र पारायण करायचे आहे, तर तुम्ही तिथेच समजून जायचं की महाराजांची कृपा माझ्यावर झालेली आहे. म्हणजे गुरूचरित्र पारायण करण्याचा मनामध्ये विचार जरी आला ना तरीही आपण खूप भाग्यवान आहोत. जो व्यक्ती गुरूचरित्र पारायण करतो, आयुष्यामध्ये एकदा तरी श्री गुरूचरित्र या ग्रंथाचे पारायण करतो, तर त्याच्या एवढे दुसरे भाग्यवान व्यक्ती कोणीच नाही. स्वामी भक्तांनो, आपण संन्यासी नाही आहेत, तर आपण हे रोजच्या जीवनातले कर्तव्य करत असताना प्रपंच करत आपल्याला परमार्थ साधायचा आहे. मग त्यासाठी भौतिक गोष्टींमध्ये किंवा कुठल्याही नियमांमध्ये अडकून आपल्याला महाराजांच्या सेवेपासून दूर राहायचे नाहीये, अजिबात नाहीये. परंतु आपल्यापैकी बरेच स्वामी भक्त या सर्वश्रेष्ठ अशा पवित्र सेवेपासून वंचित राहत आहेत असे पाहण्यात येत आहे, आणि ते देखील एका विशिष्ट अशा कारणामुळे. तर काय, तर नियम. गुरूचरित्र पारायण करत असताना खूप असे कठोर नियम पाळावयाचे असतात. हे असे जे सांगण्यात येत आहे त्यामुळे त्या नियमांना घाबरून बरेच जण या सेवेपासून वंचित राहत आहेत. तर बघा स्वामी भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचबरोबर त्याचबरोबर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुठलीही भीती न बाळगता अगदी निशंक होऊन तुम्ही श्री गुरूचरित्र पारायण सेवा नक्कीच कराल असा मला विश्वास आहे. स्वामी भक्तांनो, ज्यावेळेस तुम्हाला श्री गुरूचरित्र या ग्रंथाचे पारायण करण्याची इच्छा होईल, तुमच्या मनामध्ये गुरूचरित्र पारायणाचा विचार येईल, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तर तुम्ही एक निश्चय करायचा आहे की मला हे पारायण करायचं आहे आणि हे पारायण करत असताना जे काही असेल तर ते महाराज बघून घेतील, जे काही सेवा माझ्याकडून करून घ्यायच्या असतील ते महाराज करून घेतील. या विश्वासाने तुम्ही आणि कोणत्याच नियमांना मी घाबरणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवून जर तुम्ही पारायणाला सुरुवात केली तर अगदी निसंकोच होऊन तुम्ही पूर्णपणे शरण जाऊन ते पारायण पूर्ण करू शकता. बघा, मी यापूर्वीही बरेच वेळेला म्हणजे अनेकदा असे श्री गुरूचरित्र पारायणची सेवा करत असते. अर्थात त्या सेवा मी करत नाही, तर महाराज स्वामी महाराज हे स्वतः माझ्याकडून त्या सेवा करून घेतात.
ते मला तशी बुद्धी देतात आणि माझ्याकडून त्या सेवा घडून येतात आणि जे काही आहे ते सर्व स्वामीच करतात, हा असा आपला विश्वास आपल्या भक्तीवर असायला हवा. हे बघा, लक्षात घ्या, कोणत्याही देवांना, कोणत्याही गुरूंना तुम्ही काय खाता, तुम्ही काय खात नाही किंवा तुम्ही किती किलोभर त्यांना फुलं अर्पण करता किंवा किती पैसे अर्पण करता, दक्षिणा म्हणून टाकता किंवा तुम्ही किती मोठी पूजा मांडणी करता, तुम्ही कोणते वस्त्र घातलेले आहेत याच्याशी त्यांना काही घेणं देणं नसतं. देव हे फक्त भक्तीचे भुकेलेले असतात, ते भावाचे भुकेलेले असतात आणि तुमचे कर्म चांगले असावेत एवढीच त्यांची तुमच्याकडून अपेक्षा असते. बघा, पारायण करत असताना समजा तुम्ही चोवीस तास अगदी सवळवळ घालताय, सगळे नियम पाळून खाऊन पिऊन तुम्ही अगदी व्यवस्थित असे पारायण सेवा करत आहे, परंतु तुमच्या मनामध्ये जर लोकांबद्दल वाईट विचार येत असेल, याला असं करायचं त्याला तसं करायचं असा तुमचा विचार मनामध्ये येत असेल, तुमच्याकडून काही चुकीचे कृत्य होत असतील तर देव तुम्हाला पावणार नाही. भले तुमच्याकडे एखादा नियम पाळला गेला नाही तरी चालेल, परंतु तुम्ही श्रद्धेने महाराजांची सेवा करा, महाराजांना पूर्णपणे शरण जा. शंभर टक्के महाराज तुमच्या माझ्या हाकेला प्रतिसाद देतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायण म्हणजे काय की खूप सात दिवस आपण सोहळा करतोय, मी पारायण करते, मी पारायण करतोय असे नाही, तर पारायण महाराजांच्या सानिध्यात आपण जातोय, महाराजांना आपण आर्ततेने हाक मारतोय आणि जेवढ्या अंतःकरणातून आपण महाराजांना हाक मारू तेवढ्याच तीव्रतेने महाराज आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद नक्कीच देतात. स्वामी भक्तांनो, तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करत आहात आणि तुम्हाला जर सर्वच नियम पाळणे शक्य होत असेल तर तुम्ही नक्कीच पाळा, त्याबद्दल आपला काही विरोध नाही आहे. परंतु जर काही काही नियम तुम्ही पाळू शकत नसाल आणि त्या भीतीने तुम्ही जर गुरुचरित्र पारायणाची सेवा करत नसाल तर ते योग्य नाही आहे. आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सेवा करायची आहे, काय खायचं काय खायचं नाही आहे याच्यावर आपलं फोकस असायला हवं. तर आपले हे पूर्ण जे फोकस आहे ते सेवा करण्यावर, महाराजांची सेवा जास्तीत जास्त आपल्याकडून व्हावी याच्यावर असायला हवं. तुम्हाला सेवा करायची आहे ना, तर पारायण सेवा करताना तुम्ही सर्व महाराजांवर सोडून द्या, महाराजांशी बोला, महाराजांना विनंती करा की माझ्याकडून ही गुरुचरित्र पारायणाची सेवा करून घ्या आणि त्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत, जे काही नियम आहेत ते जास्तीत जास्त नियम माझ्याकडून पाळून घ्या. परंतु जर काही नियम जर पाळल्या जात नसतील तर त्यासाठी तुम्ही सर्वात आधीच त्यांना क्षमा प्रार्थना करा. महाराज हे खूप कृपाळू आहेत, खूप दयाळू आहेत, ते नक्कीच आपल्याला क्षमा करतील. आणि बघा, काही बेसिक गोष्टी, बेसिक नियम जे आहे ना ते आपण पाळायचेच आहेत, कारण ते आपल्यासाठीच आहेत. आपण देवासाठी पाळतोय का? नाही, तर आपण ते जे नियम आहेत ते आपण स्वतःसाठी पाळायचे आहेत. जसं की उदाहरणार्थ तुम्हाला गुरूचरित्र पारायण सेवा करत असताना मांसाहार करायचा नाहीये, करायचा नाहीये म्हणजे अजिबातच करायचा नाहीये आणि बनवायचाही नाहीये. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही पारायण सेवा करत असाल तर या काळामध्ये घरात देखील मांसाहार बनला नाही पाहिजे. हे बघा, जे दत्तभक्ती करतात या दत्त भक्ती मार्गामध्ये, स्वामींच्या भक्ती मार्गामध्ये असंही मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्यच असतो. मांसाहार कधीच करायचा नसतो. दुसरा बेसिक नियम म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे असते. त्यानंतर कांदा लसूण खायचं नाहीये. तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा असं का सांगतात? तर कांदा लसूण जे आहे ते तामसिक भोजन मानलं जातं, ते उग्र असतं आणि त्यामुळे ते खाण्यासाठी टाळावं असं सांगण्यात येतं. काही जण खाण्याचे खूप नियम सांगतात की एक दल असलेलेच खावे, द्विदल असलेले खाऊ नये, तुम्ही जर भात खाऊ नये, तुम्ही जर चपाती निवडली तर चपातीच खा, भाकरी निवडली तर भाकरीच खा, असे अनेक प्रकारचे नियम सांगण्यात येतात. परंतु बघा, ज्यांना शक्य असेल त्यांनी ते नियम पाळावेतही, पण आपल्याला जर शक्य नसेल, आपल्याला बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये काही जबाबदाऱ्या असतात, कामं असतात, त्या व्यतिरिक्त आपले काही शारीरिक त्रास असतात, काही जणांना ॲसिडिटीचा त्रास असतो, असे अनेकसे असे कारणं असतात, पचनाचे त्रास असतील किंवा इतर काही अडचणी असतील, तर अशा वेळी आपल्याला खाण्याकडे लक्ष द्यायचं आहे का? नाही आहे. आपलं लक्ष कुठं असलं पाहिजे? भक्तीमध्ये, अगदी सेवा करण्यामध्ये. तर मीही तेच करते. मी ज्यावेळेस गुरूचरित्र पारायणाची सेवा करते तर त्यावेळेस घरामध्ये वरण भात भाजी पोळी जे काही बनतं ते मी खात असते आणि अजूनही मी त्याच प्रकारे सेवा करते. सुरुवातीला मी हे कठोर नियम पाळून करण्याची सेवा करण्याची प्रयत्न केले, नाही असं नाही, परंतु काही कारणास्तव ते शक्य नाही झालं. परंतु मी ठरवलं की त्या गोष्टीमुळे, अशा ह्या क्षुल्लक गोष्टीमुळे महाराजांच्या सेवेपासून आपल्याला दूर नाही राहायचंय, हे मनाला पक्कं ठरवलं. महाराजांना विनंती केली, त्यांना क्षमा प्रार्थना केली आणि अशा प्रकारे विनंती करून घरात जे काही बनलं असेल ते व्हेजिटेरियन सात्विक असे भोजन मी घेत अगदी महाराजांची सेवा मनोभावे करत आलेली आहे. महाराजांनी ती माझ्याकडून करून घेतलेली आहे आणि पुढे देखील स्वामी महाराज माझ्याकडून ह्या सेवा करून घेतीलच, यात मला काही शंका नाही. बघा, गुरु आपले देव हे कधीच आपल्या भक्तांचे वाईट करत नसतात, वाईट चिंतत नसतात. या सर्व सात्विक अन्नाच्या सोबत मी जे पारायण सेवा केली त्यामुळे माझे जे संकल्पयुक्त पारायण होते त्या सर्व पारायणाचे योग्य असे फळ मला स्वामी महाराजांनी दिलेले आहेच आणि हे माझी पारायण सेवा अगदी सफल झालेली आहे. जसं की याआधी मी तुम्हाला सांगितलं आहे की काही जे बेसिक नियम आहेत ते पाळायचेच आहेत, जसं की मांसाहार वर्ज्य करणे, ब्रह्मचर्य पालन करणे, तसेच आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्म आणि सूतक विटाळ. तर हे नियम पाळायचेच आहेत, त्याला काही पर्याय नाही आहे. ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्या मासिक धर्माच्या काळामध्ये त्यांनी हे गुरूचरित्र पारायण अजिबात करायचे नाही आहे. जर तुम्हाला सूतक असेल, विटाळ असेल तर त्या दरम्यान देखील तुम्ही ही गुरूचरित्र पारायणाची सेवा अजिबात करायची नाही आहे. ज्यावेळेस सूतक, विटाळ किंवा मासिक धर्माचा काळ हा संपून जाईल तर त्यानंतर तुम्ही शुचिर्भूत होऊन व्यवस्थित असे स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करून तुम्ही ही पारायण सेवा करू शकता. आणखीन एक म्हणजे ग्रंथपारायण हे कधीही अपूर्ण करायचे नसते. समजा ग्रंथपारायण सेवा करत असताना तुम्हाला मध्येच काही अडचण आली, सूतक आलं, तर अशा वेळी तुम्ही त्या ठिकाणी ती सेवा थांबवायची आहे आणि तिथून पुढे तुमचे जे काही मित्र असतील किंवा ओळखीचे कोणी असतील तर दुसऱ्यांकडून ग्रंथपारायण सेवा पूर्ण करून घ्यायची आहे. बघा, आपले जे गुरु आहेत ते गुरु आपल्याला आपल्यावर आलेल्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवत असतात. त्यामुळे गुरूचरित्र पारायण करत असताना माझ्याकडून जर खाण्याचे एक दल किंवा एकच भाजी किंवा एकच अन्न खाण्याचे नियम नाही पाळला गेले तर गुरु मला शिक्षा देतील अशी भीती तुम्ही अजिबात मनात बाळगू नका. स्वामींवर, महाराजांवर तुम्ही विश्वास ठेवा. पूर्णपणे शरण जाऊन त्यांना विनंती मात्र करायची आहे की हे जे पारायण मी करत आहे ते करत असताना कळत न कळत माझ्याकडून जर काही चुका झाल्या ना तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि पुन्हा पुन्हा त्या चुका होऊ नयेत त्यासाठी मला सद्बुद्धी द्या आणि हे जे पारायण सेवा आहे ती माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या. अशा प्रकारे विनंती करूनच या सेवेला सुरुवात करत असते. माझे जे अपराध आहेत ते सर्व अपराध क्षमा करावे आणि कृपा करून माझी भोळी सेवा मान्य करून घ्या, स्वीकार करा, अशा प्रकारे त्यांना विनंती करत असते. तुम्ही देखील तशीच विनंती करून पहा. अगदी प्रत्येक वेळेस अशी विनंती करायची, स्वामी आपली विनंती नक्कीच मान्य करतात. आणि सर्व महाराजांवर सोडून द्यावं. महाराजांना विनंती करा की महाराज, तुमची इच्छा असेल की मी हा नियम पाळावा ना, तर तुम्हीच हा नियम माझ्याकडे पाळून घ्या, तुम्हीच माझ्याकडून ही सेवा करून घ्या, असं म्हणून अगदी सर्व महाराजांवर सोडवा. सर्व चिंता महाराजांच्या चरणी सोडून द्या. बघा, अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही सर्वस्व अर्पण कराल, अगदी शरण जाल ना, तर महाराज आपल्याकडून झालेल्या छोट्या छोट्या सेवेंचं देखील आपल्याला चांगले फळ नक्कीच देतात. आपल्यापैकी बऱ्याच दादांना, बऱ्याच ताईंना काही गोळ्या असतात, औषधं असतात, रोजचे बीपीच्या गोळ्या शुगरच्या गोळ्या असतील, तर मग अशा वेळी हे असे नियम पाळून कसे चालेल? मग किंवा काही जणांना घरात जबाबदाऱ्या खूप असतात, जॉईंट फॅमिली असते, स्वयंपाक खूप जणांचा करायचा असतो, मुलांचे डबे बनवायचे असतात, मिस्टरांचे डबे बनवायचे असतात, पाहुणे येतात जातात, लग्नकार्य, बऱ्याच अशा अडचणी असतात. मग अशा वेळी ह्या नियमामध्ये अडकून सेवा सोडून द्यायची का, सेवा करण्याचं टाळायचं का? तर नाही, अजिबातच नाही. बघा, घाबरूनच पारायण करायचं नाही म्हटलं तर असे नियम थोडेसे बाजूलाच ठेवा आणि श्रद्धेने आणि विश्वासाने गुरूचरित्र ग्रंथाचे पारायण करा. महाराजांची कृपा ही आपोआप तुमच्यावर होईल. हे झाले खाण्याचे नियम. त्यानंतर पुढचा नियम आहे भूमिशयनाचा, म्हणजेच जमिनीवर झोपण्याचा. जमिनीवर म्हणजे अगदी फरशीवर नाही, तर तुम्ही चटईवर किंवा खाली घोंगडी टाकून झोपू शकता. गादीवर झोपायचं नाही, सतरंजी टाकून झोपू शकता. बघा, काही जणांना क-, कमरेचा त्रास, मणक्याचा त्रास, गुडघ्याचा त्रास असतो, तर अशा वेळेस डॉक्टरांनी खाली झोपण्यासाठी, खाली उठबस करण्यासाठी मनाई केलेली असते. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तुम्ही बेडवर तुम्ही झोपू शकता. अगदी बेडवरची जी गादी आहे ती तुम्ही बाजूला काढून ठेवायची आणि त्यावर तुम्ही सतरंजी अंथरून झोपू शकता. अशा प्रकारे तुम्ही ह्या नियम पाळू शकता. अगदी घाबरूनच त्याच्यापासून दूर राहणे, पारायण न करणे हे काही योग्य नाही. आणखी एक नियम सांगितला जातो की एखाद्या विशिष्ट वारीच तुम्ही त्या पारायणाची सेवा सुरुवात करू शकता. तर बघा, अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे गुरूचरित्र असे म्हणतात. कारण स्वामी भक्तांनो, तुम्हाला ज्यावेळेस मनामध्ये विचार येईल की आपल्याला गुरूचरित्र पारायण सेवा करायची आहे अशी इच्छा होईल, तर त्या दिवशीपासून तुम्ही ही पारायण सेवा सुरू करू शकता. आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा कशा होतील याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे, ना की भौतिक गोष्टींकडे. तुम्हाला जर सगळे नियम पाळायचे असतील तर तुम्ही पाळू शकता, काहीच हरकत नाही. पण मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला जर कुठला नियम पाळणं होत नसेल तर त्या भीतीने तुम्ही पारायणाची सेवा सोडू नका. पारायणाची सेवा करायची आहे एवढंच आपल्याला लक्षात असू द्या. बघा, ज्या वेळेला तुम्ही गुरूचरित्र पारायण सेवा अगदी श्रद्धेने कराल ना, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज तुम्हाला सगळ्या अडचणीतून बाहेर काढतील, संकटातून बाहेर काढतील. गुरूचरित्र पारायणाची सेवा सर्वांना लाभो आणि सर्वांना महाराजांचा कृपा आशीर्वाद मिळो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.